जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळे उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली. सावंतवाडी येथील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे कोट्यवधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज सोमवार होती. या दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचे काम विचारून त्यांच्याजवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. या दरम्यान ही घटना ओरस येथे असलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी व नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारला. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी या अंगरक्षकांना हुसकावून लावले. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
कडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सीओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्हना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो, तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यामध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्राची तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचा एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळे खरं तर आज ज्या पद्धतीने sindhudurg जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे.
राजकीय नेते कोण होते ते?
नाही, दोन राजकीय नेते होते. त्याचे सीसीटीव्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. सीसीटीव्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का राजकीय नेते?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर ते आरोप या ठिकाणी होते.
सितराज परब, आपला कोकण लाईव्ह, sindhudurg.